सर्व गावांमध्ये सोमवारी मतदान जनजागृती जिल्हा परिषद उपमुख्य कार्यकारी अधिकारी भाऊसाहेब आकलाडे यांचे नागरिक जनतेला आव्हान. याबाबत वृत्त असे की लोकसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 मध्ये मतदानाची टक्केवारी वाढावी यासाठी धुळे जिल्ह्यात सर्व ग्रामीण व शहरी भागात सोमवारी 8 एप्रिलला सकाळी 8 ते दुपारी 2 दरम्यान स्वीप अंतर्गत विविध जनजागृती उपक्रम राबविण्यात येणार आहेत, अशी माहिती उपमुख्य कार्यकारी अधिकारी BS Aklade Bhausaheb Aklade यांनी प्रसार माध्यमांच्या माध्यमातून नागरिक मतदार बंधू भगिनींना आवाहन केले आहे. या मतदार जनजागृती कार्यक्रमात सोमवारी जिल्ह्यातील सर्व गावांमध्ये गावातील नागरिक, ग्रामसेवक, सर्व प्राथमिक, माध्यमिक, महाविद्यालयीन विद्यार्थी, मुख्याध्यापक, शिक्षक, अंगणवाडी सेविका, मदतनीस, आशा कार्यकर्त्या, महिला बचत गट, सामाजिक कार्यकर्ते तसेच कला, क्रीडा व संगीत क्षेत्रातील प्रसिद्ध व्यक्ती, भजनी मंडळी यांच्या मतदान जनजागृती महारॅलीचे आयोजन करण्यात आले असून मतदान वाढीसाठी प्रतिज्ञा घेण्यात येणार आहे. यावेळी गावातील नागरिक, सर्व प्राथमिक, माध्यमिक विद्यालयीन विद्यार्थ्यांचे मतदानासाठी संकल्पपत्र भरून घेण्यात येणार असून गावातील सर्व मतदारांना वोटर्स हेल्पलाईन ॲपची माहिती देखील देण्यात येणार आहे. त्याचे प्रात्यक्षिक देखील दाखविण्यात येणार असून सदरचे ॲप डाउनलोड करण्याचे आवाहन या ठिकाणी करण्यात आले आहे. तर जेणेकरून ॲप डाउनलोड केल्यानंतर नागरिकांना मतदार यादीत नाव नोंदणी, मतदार यादीत नाव, पत्ता दुरुस्ती त्यांच्या मोबाईलवर करता येणार असून त्याचबरोबर रांगोळी, चित्रकला, निबंध, वक्तृत्व स्पर्धा, निबंध मेहंदी व घोषवाक्य स्पर्धा घेण्यात येणार असून तसेच पथनाट्य, मानवी साखळी, रील्स बनवणे, सेल्फी पॉइंट, जाहिरात फलक, दवंडी मार्फत मतदार जनजागृती करण्यात येणार असून जिल्ह्यातील सर्व गावातील नागरिकांनी सोमवारी 8 एप्रिलला आपल्या गावात होणाऱ्या मतदार जनजागृती कार्यक्रमांमध्ये मोठ्या प्रमाणात सहभाग नोंदवावा असे आवाहन जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी अभिनय गोयल, जिल्हा परिषद मुख्य कार्यकारी अधिकारी विशाल नरवाडे व उपमुख्य कार्यकारी अधिकारी BS Aklade यांनी केले आहे.
नमस्कार, मी भाऊसाहेब शिवाजी आकलाडे, उपमुख्य कार्यकारी अधिकारी तथा नोडल अधिकारी स्वीप धुळे. लोकसभा निवडणूक 2024च्या पार्श्वभूमीवर जिल्ह्याभरातील जवळजवळ 3.5 लाख कुटुंबांपर्यंत पोहोचण्यासाठी सोमवार दिनांक 8 एप्रिल 2024 रोजी सकाळी 8 वाजता गावागावातील प्रत्येक गावातील जिल्हा परिषद शाळेवर महारॅलीचे आयोजन करण्यात आले आहे. सदर महारॅलीमध्ये गावातील सगळे विद्यार्थी, प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक तसा महाविद्यालयीन विद्यार्थी, सर्व शिक्षक, शासकीय कर्मचारी सहभागी होणार आहे. जिल्ह्याभरातील 9,000 बचत गटातील जवळजवळ 1 लाख महिला ही सदर महारॅलीमध्ये सहभाग होणार आहे. तरी सर्व मतदारांना, ग्रामीण जनतेस आवाहन करण्यात येते की आपणही या महारॅलीमध्ये सहभाग होऊन मतदानाच्या या उत्सवामध्ये आपण सहभागी व्हावे असे. सदर कार्यक्रमस्थळी आपण विविध उपक्रम घेणार आहोत, ज्याच्यामध्ये विद्यार्थ्यांसाठी रांगोळी स्पर्धा, मेहंदी स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, त्याच्यानंतर लोककलेमार्फतही जनजागृती करण्यात येणार आहे. पथनाट्य, नाट्य, कविता, संगीत याचाही वापर करण्यात येणार आहे. आधुनिक समाज माध्यमे जसे व्हॉट्सअप, इंस्टाग्राम याच्यामार्फतही आपण प्रसिद्धी देणार आहोत. तरी या कार्यक्रमस्थळी उपस्थितांनाही वोटर रजिस्ट्रेशन ॲप, ज्याच्यामध्ये वोटर हेल्पलाईन ॲपचे प्रात्यक्षिक देण्यात येणार आहे, जेणेकरून आपण प्रत्येक मतदारांना आपण डिजिटल स्वरूपामध्ये मतदान कार्ड कसे उपलब्ध होईल आणि ते त्याचं अपडेशन स्वतः कसे करू शकतील याचंही प्रात्यक्षिक या सदर कार्यक्रमी देणार आहे. कार्यक्रमाची सांगता ही महारॅलीने होणार आहे. गावागावामध्ये, पूर्ण गावामध्ये फिरून याचे जनजागृती होणार आहे. त्याचबरोबर नाविन्यपूर्ण पूर्ण उपक्रमांतर्गत दुपारी 10 ते 2 वाजेपर्यंत वोटर हेल्पलाईन ॲपचं रजिस्ट्रेशन करून घेणार आहोत, जेणेकरून आपला मतदार हा माहितीपूर्ण तसेच निष्पक्षपणे मतदान करू शकेल. तरी सर्वांना आव्हान आहे की या महारॅलीचा आपण सर्वांनी जास्तीत जास्त उपयोग करून घ्यावा आणि या लोकशाहीच्या या महाउत्सवामध्ये आपला सहभाग नोंदवावा. धन्यवाद.
सर्वांना नमस्कार. मी अभिनव गोयल, जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी धुळे बोलतोय. येणाऱ्या लोकसभा निवडणुकीसाठी आपल्या जिल्ह्यात आणि आपल्या मतदारसंघामध्ये वोटिंग पर्सेंटेज वाढवण्यासाठी आपण स्वीप ॲक्टिव्हिटीज करतोय. त्यानिमित्ताने 8 एप्रिलला आपण महारॅली, महाजनजागृती रॅलीचे आयोजन प्रत्येक गावात करतोय. त्या रॅलीमध्ये आपण विद्यार्थी, ग्रामस्थ, महिला बचत गटांची महिला, इतर सर्व लोकांचा सहभाग घेतोय. त्या रॅलीच्या मार्फत आपण जनजागृती करणार आहोत की प्रत्येक वोटरनी, प्रत्येक मतदारांनी पुढे येऊन 20 तारखेला वोटिंग मोठ्या प्रमाणात करायचे. या दिवशी आपण वोटर हेल्पलाईन ॲप जे आपली आहे ते प्रत्येक नागरिकांनी मोबाईलवर डाउनलोड करायचे, याचीही जनजागृती करतोय. विविध प्रकारची स्पर्धा जसे की रांगोळी, चित्रकला, निबंध या प्रकारची आपण ॲक्टिव्हिटीज घेणार आहोत. माझी सर्व धुळेकरांना, ग्रामस्थांना विनंती राहील की आपण मोठ्या प्रमाणात या जनजागृती रॅलीमध्ये आपला सहभाग नोंदवावा आणि आपले धुळे जिल्ह्यामध्ये जास्तीत जास्त वोटिंग करावी. धन्यवाद.